अक्षय तृतीयेला इथे ठेवा सात कवड्या. आर्थिक प्रगती, व्यवसायात प्रगती यावर सर्वात प्रभावी सेवा. चाळीस दिवस ही सेवा नक्की करा. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ह्या वर्षी तीस एप्रिल अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीयेच्या या मुहूर्तावर बरेच उपाय केले जातात, सेवा केली जाते आणि हा जो दिवस आहे तो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या सेवेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं पितरांच्या सेवेसाठी, पितरांचं दान धर्म दर्पण यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान धर्म कर्म किंवा सेवा या सर्व अक्षय काळ तुमच्या सोबत असतात. याला कधीही मरण नसतं, हे कधी संपणार नाही आहे, नेहमी तुमच्या सोबत असणार आहे. याचंच अक्षय तृतीयेला आपल्याला सात कवड्यांची सेवा करायची आहे. तर सेवा कोणती करावी, कशी करावी, आपण हे आजच्याच ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. आपण बऱ्याच वेळा ही सेवा बघितली आहे किंवा केलेली सुद्धा आहे. तर तुम्हाला या सात कवड्या तीस तारखेच्या आधी आपल्या घरात घेऊन यायच्या आहेत आणि तीस तारखेच्या नंतर आपल्याला त्यांची स्थापना करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरात कधी पण तुम्ही कवड्यांची स्थापना तुमच्या देवघरात करू शकता. पण तर सात कवड्या पांढऱ्या कलरच्या आणाव्या, पांढऱ्या शुभ्र. आणि कवड्या म्हटलं तर माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. बऱ्याच घरांमध्ये देवीच्या परडीमध्ये कवड्या असतात. आपण जेव्हा तुळजाभवानीला जातो, तुळजापूरला जातो, तेव्हा सुद्धा तिथे या देवीजवळ कवड्या असतात. देवीला ती माळ परिधान केली जाते. तर या कवड्यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा केली जाते. आता या सेवेमुळे खूप काही पैसा मिळेल असं नाही, पण तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, उद्योगधंद्यात प्रगती व्हावी, प्रामाणिकपणे मी खूप चांगले कर्म कर-, करत आहे, पण त्या कर्माला नशिबाची साथ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता ही सेवा तुम्ही घरातही करू शकता किंवा तुमच्या उद्योगधंदा असेल छोटा मोठा जे काही असेल, तुमचं पोट भरण्याचं साधन असेल, त्या ठिकाणी ग्राहक यावे, तुमच्या व्यवसायात तुमचा व्यवसाय सुरळीतपणे चालावा यासाठी ही सेवा केली जाते. आणि आर्थिक प्रगती प्रगतीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा करायची असते. सेवा कोणती करू शकतो? सेवा कोणीही करू शकतो. ज्यांना मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटाळ असेल, ते कोणीही ही सेवा करू शकत शकता.
तुमच्या घरात जर अडचणी असतील तर दुसऱ्या व्यक्तीने ही सेवा करावी. अगदी घरातील कोणीही, शक्य असल्यास महिलांनीही सेवा करावी. तर आता कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला कवड्या मिळून जातील. कवड्या खरेदी करताना पांढऱ्या कवड्या खरेदी कराव्या. लक्ष्मी प्राप्तिकारक ह्या काही कवड्या असतात, वेगवेगळ्या कवड्या असतात. तर या संदर्भात आपल्या चॅनलवर एक छान असा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. तो ब्लॉग तुम्हाला बघायचा असेल तर मी ह्या व्हिडिओच्या शेवटी लावणार आहे, तो नक्की बघा, तो तुम्ही बघू शकता. पण आता तुम्हाला फक्त पांढऱ्या कवड्या आणायच्या आहे, त्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहे. आता घरामध्ये थोडंफार केशर असेल, नाहीतर हळद मात्र सगळ्यांकडे असते. तर सगळ्यात आधी या कवड्या सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि मग थोडीशी हळद घेऊन त्यांच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हळद पूर्ण लावून घ्यावी. आणि ही सेवा अशीच आहे, पांढऱ्याच कवड्या आणूनच पिवळ्या करायच्या आहे. तुम्ही जर म्हटलं का मी डायरेक्ट पिवळ्या आणू का, तर नाही, तसं चालणार नाही. तर काही नियम असतात, ते तुम्हाला पाळायचे आहे. कवड्या पिवळ्या करून झाल्यावर उजव्या हातावर घ्या किंवा एखाद्या डिशमध्ये घ्या. सात कवड्या ठेवाव्या. कवड्यां कवड्यांचा गोल भाग वरती पाहिजे, आडव्या ठेवायच्या. उजव्या हातात घेऊन देवाजवळ बसून सेवा करायची आहे. आधी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून मग सेवा करायची आहे. सेवा महत्वाची आहे. तर काय, तर सोळा वेळा श्री सूक्त म्हणायचं. फलश्रुती शेवटी एकदा म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना जोडून दोघी हात जोडून म्हणायची आहे. सोळा वेळा श्री सूक्तम म्हणायचं आहे. या सेवेमध्ये काटकसर करायची नाही, नाहीतर देवसुद्धा आपल्याला देताना काटकसर करणार आहे, हे लक्षात ठेवायचं. मात्र सेवा करायचीच आहे, कारण जो सेवेमध्ये सातत्य ठेवतो त्याला देव नक्की यश प्राप्त करून देत असतो. सोळा वेळा श्री सूक्तम म्हणावं, सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. नाही शक्य झालं तर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणू शकता तुम्ही. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये म्हणावं. सगळ्या सगळ्या या सर्व सेवा नित्यसेवेच्या आपल्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जातील. सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यावर एक माळ विष्णू गायत्री मंत्र म्हणावा. नाही झालं तर चोवीस वेळा नक्की म्हणा. ओम नमो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. एक माळ किंवा चोवीस वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावा. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. एक माळ किंवा चोवीस वेळा कुबेर मंत्र म्हणावा. वैश्ववर्णाय स्वाहा. ओम श्री ओम श्रीम ओम ह्रीं क्लीं श्रीं क्लीं ह्रीं श्री विश्वेश्वराय नमः. हा नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. हा सुद्धा कुबेर मंत्र चोवीस वेळा किंवा एक माळ तुम्ही म्हणू शकता. आता चोवीस वेळा किंवा एक माळ नवार्ण मंत्र म्हणा. ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे.
हा तुम्हाला म्हणायचा आहे. आता ही सर्व सेवा झाल्यावर गुरूंना विसरायचं मात्र नाही, कारण कुठलीही सेवा गुरुच्या सेवेशिवाय पूर्ण होत नाही. तर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तर उजव्या हातात कवड्या घेऊन ही सेवा करायची आहे. या सर्व सेवा मात्र एका बैठकीतच करायच्या आहे. या सगळ्या कवड्या पिवळ्या पोटलीमध्ये तुम्ही देवघरात बांधून ठेवू शकता किंवा तशाच एका छोट्या डिशमध्ये तांदूळ घेऊन या सर्व कवड्या उलट्या तुम्ही त्यांच्यावर स्थापित करू शकता. मग यानंतर कवड्यांची पंचोपचार पूजा करावी. यानंतर या सर्व कवड्या रोज धुवायच्या नाही, कारण त्यातील पिवळसरपणा निघून जाईल. तर या सर्व कवड्या कुठल्याही पौर्णिमेला घ्या, सर्व पिवळ्या क-, कवड्या धुवून परत पिवळ्या करायच्या आणि त्या पद-, ज्या पद्धतीने सेवा सांगितली आहे त्या पद्धतीने पूर्ण सेवा तुम्हाला करायची आहे. आपण काही गोष्टींसाठी भयानक पैसा मात्र खर्च करत असतो आणि ज्या ठिकाणी नको आहे अगदी त्याच ठिकाणी सुद्धा आपला पैसा जातो, नको त्या मार्गावर किंवा चुकीच्या मार्गावर खर्च केला जातो. जर तर जर तुम्ही ही सेवा अक्षय तृतीयेपासून तर चाळीस दिवस न चुकता, अर्थातच मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तेवढा गॅप तुम्ही ठेवू शकता. पण जर तुम्हाला सुतक आला असेल किंवा इर्दी झाली असेल तर तेरा ते चौदा दिवस गॅप ठेवू शकता आणि परत मात्र सेवेला सुरुवात करायची. जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला खूप चांगला अनुभव नक्कीच येणार. म्हणून ज्या पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करून त्या कवड्या स्थापन कराव्या आणि ज्यांना चाळीस दिवस ही सेवा करायची आहे त्यांनी ती सेवा रोज पूर्ण जी व्हिडिओमध्ये सांगितली आहे ती चाळीस दिवस न चुकता करायची आहे, कारण त्या कवड्यांमध्ये कितीतरी पटीने ऊर्जा निर्माण होते आणि खरंच खूप प्रभावी सेवा आहे, तुमच्याकडनं घडणार आहे. खरंच तुमची इच्छा असेल तर आवर्जून करा. ज्यांना खूप आर्थिक संकट आहेत, कर्जबाजारीपणा आहे, आर्थिक परिस्थिती त्यांची खराब आहे, त्यांनी तुम्ही सेवा करा. आता रोज जर सेवा करायची असेल तर तुम्हाला त्या कवड्या रोज धुवायची गरज नाही. फक्त त्या कवड्या हातात घ्यायच्या घ्या आणि रोज ती सर्व सेवा चाळीस दिवस करा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जो तुम्ही उद्योगधंदा करताय त्याला बरकत मिळणार, हळूहळू तुमची प्रगती होणार. पण जर तुम्हाला आता चाळीस दिवसाची सेवा करायची नसेल तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी अक्षय तृतीयेला ही सर्व सेवा करून पुन्हा दर पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला, महिन्यातील गुरुवारी, मंगळवारी किंवा शुक्रवार एकदा तरी ही सेवा करावी. म्हणून तेव्हा आपण स्वच्छ दुधाने, पाण्याने त्या कवड्या धुवून घ्यायच्या, त्यांना परत हातामध्ये घेऊन पिवळे हळद टाकून पिवळ्या करायच्या. ही सेवा पुन्हा करायची, कारण आपण त्या कवड्या कवड्यांवर जेवढी जास्त सेवा करू तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये त्या कवड्या प्रभावी होणार आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त ऊर्जा प्राप्त होईल. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या कवड्यांवर जास्तीत जास्त सेवा करायची. ज्यांना शक्य असेल त्यांनी पौर्णिमेला, अमावस्येला, दुर्गाष्टमीला, गुरुवार, मंगळवार, शुक्रवार त्यांनी दर आठवड्याला जरी तुम्ही मंगळवार आणि शुक्रवार केली आणि महिन्यातून फक्त पौर्णिमेला आणि दुर्गाष्टमीला जरी ही सेवा केली तरी तुम्हाला खूप छान असा अनुभव त्याचा मात्र नक्कीच येईल, कारण हा अनुभव बऱ्याच लोकांनी घेतलेला आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि ही सेवा नक्की करून बघा. अक्षर अक्षय तृतीयेच्या या मुहूर्तावर माता लक्ष्मीची प्रभावी सेवा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.